युवराज पाटील लिखित आणि युवराज ओतारी दिग्दर्शित महाराष्ट्रात प्रथमच एक महान ऐतिहासिक पोवाडा नाट्य मुद्रा भद्राय राजते, गाथा शिवशाहीची.
नमो महिषासुरमर्दिनी, नमो महिषासुरमर्दिनी, आई भवानी माय भवानी, आई भवानी आई उदा
उध उध
गातो मी शिवबाच आख्यान, दे ग आई आशीर्वादाचं दान. कला दरबारी मिळो सन्मान जी जी जी, कला दरबारी.
सन्मान जी कला दरबारी मिळो सन्मान जी जी, कला दरबारी मिळो सन्मान जी जी जी.
महाराष्ट्र समर धुरंधर वीर रत्नांना अंगा खांद्यावर खेळवणारं महान राष्ट्र, ज्याच्या डोक्यावर सह्यगिरीचा मुकुट शोभतोय आणि ज्यांच्या चरण स्पर्श अरबी सागराच्या लहरी करतायत, असा तो महाराष्ट्र बांधवानो. आणि म्हणून शाहीर अभिमानानं गातात, या महाराष्ट्राची गायन महती, या महाराष्ट्राची गायन महती, इथे जन्मले संत भूपती. अहो देवाधिकानी वर्धिली कीर्ती, अशी सुगंधित इथली माती. हत्ती वाणी मर्द टोलती, वाघासारखी निधडी छाती. अहो दंड ठोकुनी शट्टू मारती, रती मारती इथं जन्मती. अहो दारी हत्ती घोडे झुलती, घरात नंदा दीप तेवती. आणि हृदयातूनही तशी श्रीमंती, सुहासिनींची वाढली कीर्ती. आणि रिद्धी सिद्धी जणू पाणी भरती, रिद्धी सिद्धी जणू पाणी भरती. आणि दया दुधामध्ये भिजत होते असे राष्ट्र माझे,
असे राष्ट्र माझे, असे राष्ट्र माझे.
अहो असे राष्ट्र मा. आणि फेरिस्त्याच्या झोळीलाही तृप्तीचे ओझे.
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी हे जी हे जी.
आणि अमृता ते पैजा जिंकते महाराष्ट्राची कला,
महाराष्ट्राची कला, महाराष्ट्राची कला.
अहो महाराष्ट्राची. आणि ओव्या ऐकता दाटून यावाचा त्यांचाही गळा. जी जी र जी र जी रामा
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी जी जी.
हे जी हे झंकारायचा टाळ मृदंग हे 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 संग देवादिकांचे फिटले पांग, जातीपाती गाडून इथं तरले अभंग, तरले अभंग, तरले अभंग.
जी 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 जी.
आता वैभवाच्या अमृतात माझा महाराष्ट्र भिजत होता बांधवानो. आणि या महाराष्ट्र तख्ताचा दंका साऱ्या जगात गाजत होता. आणि अचानक घात झाला. दीन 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 अल्लाहू अकबर करत एवढी फौज आपल्या महाराष्ट्रामध्ये घुसल्या. बेचिराग झालं महाराष्ट्राचं तख्त. काळवंडला माझा महाराष्ट्र, यवनांच्या टाचाखाली चिरडून गेला माझा महाराष्ट्र. अरे तडतड तडतड विजा तडकल्या, अरे तडतड तडतड विजा तडकल्या, तलवारीच्या विजा कडकल्या. आणि दिन दिन गरजत धुंडी झडकल्या, हिरव्या मिसानी इथं ठडकल्या. आणि महाराष्ट्रावर कुठून आले संकट सुलतानी,
ये संकट सुलतानी, सुलतानी.
अहो संकट हे सावध राजा प्रजा आंधळी नाही वाली कोणी.
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी हे जी हे जी.
महाराष्ट्र, <laughs> स्वाभिमानी मराठों का महान राष्ट्र. देखा मलिक काफूर, इस महान राष्ट्र को हमने अपने पैरों तले कैसे रौंद लिया. देवगिरी का राजा रामदेवराव यादव, प्रौढ़ प्रताप चक्रवर्ती, <laughs> उतार दिया ना, आ गया घुटनों पर रेंगते हमारे तलवे चाटने के लिए. <laughs>
जहापना, रामदेवराव यादव को हमने इस्लाम का पैगाम भेजा है, क्या वो कबूल करेगा?
हम्म, बेशक उसे और कोई चारा भी तो नहीं. <laughs> अपनी लाडली बेटी जेठाबाई की शादी हमारे साथ करने के लिए राजी हो गया वो खुद ब खुद. और क्या चाहिए? आ? <laughs>
हुजूर, उसका बेटा शंकर देव हमारे साथ लड़ने की साजिश कर रहा है, उसे नजरअंदाज ना करे.
हम्म. <laughs> हम्म.
नहीं मलिक काफूर, बुझने से पहले दिया अक्सर भड़क उठता है। <laughs> शंकर देव का भी वही हाल होगा। भड़कने दो इस चिंगारी को, भड़कने दो और होने दो यहाँ शोलों की बरसात। जलने दो इस महाराष्ट्र को उसी दाह में, शमशान बना दो। काफरों के इस हिंदुस्तान का कब्रिस्तान होना चाहिए। जाओ लगा दो आग महाराष्ट्र में। इस भूमि को अल्लाह की पाक सल्तनत बनाना, यही हमारा जिहाद है। <laughs> जिहाद।
सत्तेचा माझ सुलतानी,
हे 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 हा.
सत्तेचा माझ सुलतानी, चालली मनमानी, जीवांची हानी, दाटला दाही दिशा अंधार, स्मशानात वाढला मड्यांचा भार, कावळगी धाड करती शिकार जी जी जी, कावळगी धाड
शिकार जी कावळगी धाड करती शिकार जी जी, कावळगी धाड करती शिकार जी जी जी.
कावळगी धाड. देवगिरी या महाराष्ट्राची अयोध्या जणू बांधवानो, पण त्यावेळचा राजा मात्र बेजबाबदार निपटला. स्वतःला सिंहाच्या औलाद म्हणवणारा रामदेवराव यादव खचितच भेकड निपटला. अल्लाउद्दीन खिलजीनं लुबाडलंय बिन बुडाचं तख्त आणि दाटून राहिलाय तर दाट काळोख, आणि राजाच्या मांडीवर श्रद्धेनं मान ठेवून राहिलेल्या प्रजेचा घात झाला. त्यांनी न्याय मागायचा कुणाकडं? चोरांचा भरला बाजार, अंधाधुंद चाले कारभार, कोण कोणाही कोणा पुसणार, चाकर झाले शिरजोर, आबरूची तोडून लखतर, लांडगे झाले माजोर, कोण आवर त्यांना घालणार, दुष्टांचा करण्या संहार, देवान घ्यावा अवतार, तो देवी झाला बेजार, महाराष्ट्र झाला असा कसा बेजार कसा
बेजार जी जी जी, कसा बेजार जी जी, कसा बेजार जी जी जी.
कसा बेजार. रामदेवराव याद नाव यादवानाव, आपली मुलगी जेताबाई अल्लाउद्दीन खिलजीच्या जनान खाण्यामध्ये कोंबली. लाचारीचा कळस झाला बांधवानो, लाचारीचा कळस झाला, लाचारीचा कळस झाला बांधवानो, लाचारीचा कळस झाला. या महाराष्ट्रातला माणूस या सुलतानाच्या आपण किती जवळचे आहे दाखवण्यासाठी धडपडायला लागला. पण खुद्द अल्लाउद्दीन खिलजीच्या बुडाखाली मात्र एक नकारा धगधगत होता. शंकरदेव यादव, रामदेव राजवांचा राजपुत्र, शंकरदेवानी बंड केलं. अल्लाउद्दीन खिलजीला हरवून हाकलून टाकायचं ठरवलं. पण दुर्भाग्य आपल्या महाराष्ट्राचं, खुद्द रामदेवराव यादवच शंकरराव आपल्या अल्लाउद्दीन खिलजीच्या पाठीमागे पाठीशी उभा राहिला.
गेल्या साडेतीनशे वर्ष या महाराष्ट्रावर या सुलतानांनी का सत्ता मिळवली, त्याचं उत्तर आपल्याला इथं मिळतं बांधवानो. आपलंच लोकहित थंड, आपलंच रक्तहित थंड कराया बंड, भय प्रचंड मातले पुंड, राक्षसी झुंड छळती आखंड तरी न्यूनगंड. परे सह्याद्रीच्या गळी गुलामीची
धोंड जी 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 गुलामीची धोंड जी जी गुलामीची धोंड जी जी जी.
अशी मनामध्ये मरगळ, अशी मनामध्ये मरगळ, विजलं वादळ, मरणाची वेळ आली तात्काळ. कुणी अमृतात कालविली, कुणी गरळ
जी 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 कुणी गरळ जी जी कुणी गरळ जी जी जी.
कोरस वाढव. शेतकऱ्याची उभी पिकं कापली जात होती आणि सहज घराबाहेर पडलेली तरणी ताठी पोर सुखरूप घराकडे येईल याची शाश्वती नव्हती बांधवानो. दाटून राहिला इथं दाट काळोख आणि या काळोखातूनच एक तलवार विजेसारखी चमकली. वेरूळच्या भोसले कुळात
हे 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 आ
वेरूळच्या भोसले कुळात चमकली ज्योत अशी साक्षात तळपली विजे परी तलवार. झळक्याची त्यांचा भडके अंगावर शहाजी भोसले करती एलगार.
करती अलगार जी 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 शहाजी भोसले करती अलगार जी जी शहाजी भोसले करती अलगार जी जी जी.
शहाजी भोसले या अख्ख्या हिंदुस्थानाला येऊन अजगरानं विळखा घातलेला. इथं जगायचं तर स्वाभिमान पातशाही पिकदानीत बुडवूनच आणि पराक्रम गाजवायचा तो देखील शाही सल्तनतीची शानो शौकत राखण्यासाठीच. मराठ्याचे रग आणि धग या सुलतानांना कुर्निसात करण्यामध्येच खर्ची पडत होती. पण शहाजी राजाला मात्र वाटत होतं इथला माणूस स्वाभिमानाला जगायला हवा आणि म्हणून इथं रयतेचं राज्य आपण निर्माण करायला हवं. आणि म्हणून राजाने मनावर घेतलं. पण स्वाभिमान म्हणजे तरी काय? मोगलाने हाकललं की आदिलशाकडे जाणं, त्यांनी लाताडलं पुन्हा निजामशाही. नाही, रयतेचं राज्य इथं आपण निर्माण करू. आणि राजे कामाला लागले, राजे कामाला लागले. राजाने घातला घाट, मावळची करण्या एकजूट,
करण्या एकजूट हा जी जी करण्या एकजूट हा जी जी.
शहरांची बांधून गाठ, पातशाहीला भिडायचं थेट भिडायचं.
भिडायचं थेट हा जी जी भिडायचं थेट हा जी जी.
पण नव्हती सोपी ही वाट, पण नव्हती सोपी ही वाट, चौकड अंधार दाट अंधार
अंधार दाटे हा जी जी अंधार दाटे हा जी जी.
आपुलेच लोक मोकाट झाले पातशाहीचे भाट.
शाहीचे भाटे हा जी जी शाहीचे भाटे हा जी जी.
हा शहाजी राजांचा वसा, हा शहाजी राजांचा वसा देण्या भरवसा मिळवण्या खासा. अचानक ठिणगी एक पेटली, शहाजी राजांची भार्या उठली, विजे परी जिजाऊ प्रगटली रजी जी जी, विजे परी जिजाऊ प्रगटली, विजे परी.
जिजाऊ प्रगटली रजी जी जी, विजे परी जिजाऊ प्रगटली रजी जी, विजे परी जिजाऊ प्रगटली रजी जी जी.
याच खेळोजी राजांच्या पत्नीला महाबत खानानं पळवून न्यावं. आमचे तीर्थरूप लखोजीराव जाधव, त्यांच्या एक निष्ठेचं फळ काय, तर भर दरबारात मुलाबाळांसह कत्तल होते त्यांची. आणि निजामांच्या दरबारातील मराठा मानकरी फक्त पाहत राहतात. आज जी वेळ आमच्या तीर्थरूपांवर आली ती उद्या प्रत्येक मराठा सरदारावर येऊ शकते, याची जाणीवच नसावी कुणाला.
समद्यांचं वागणं इपरीतच हाय, पर नशीब बी उलट फिरले म्हणायचं.
मनगटाच्या बळावर आबाळ झुकवू पाहणाऱ्यांनी नशिबाची कास धरायची गरजच उरत नाही विश्वासराव. ज्यांनी नशिबाच्या बाता माराव्या त्यांची देवळं इथं सुरक्षित नाहीत. नाशिकच्या सुंदर नारायण मंदिराची अवस्था पाहिलीत? फक्त भग्न अवशेष, आत मूर्तीचा पत्ताच नाही. यवनांच्या भयानं सुंदर नारायणानं म्हणे रमा आणि लक्ष्मीसह गोदावरीच्या डोहात उडी टाकली. भेकडांचे देव सुद्धा असेच भेकड. हातात गदा चक्र असणारा चार मनगटांचा देवच जर असा बायका पोरांसह डोहात उडी घ्यायला लागला तर मग गोरगरीब आणि त्यांच्या बायका पोरांनी कुठं उड्या घ्याव्या?
ही सल हाय खरी, पर आपला इरादा काय?
बंड
हा
या सुलतानांना दाखवून द्यायला हवं की इथले खरे राजे आम्ही आहोत. आमच्या जहागिरीमध्ये राया रावांनी गाढवाचा नांगर फिरवला, तो फाळ जणू आमच्या काळजात रुतून बसलाय. आता त्याच या मातीमध्ये पुन्हा सोन्याचा नांगर फिरवायचा आहे आम्हाला.
आऊसाहेब, अहो आपलं सोन्यासारखं सपान नक्की खरं होईल. अहो रावणाची लंका जाळणारा राम नक्की जन्माला येईल. होय होय, नक्की जन्माला येईल.
जिजाऊनी केला निर्धार, हे जिजाऊनी केला निर्धार, व्हावे साकार तेज विचार तेज विचार तेज विचार.
जिजाऊनी केला निर्धार व्हावे साकार, तेज विचार तेज विचार तेज विचार. स्वाभिमानाच पेराव बीज, मातीतून अशी उसळावी वीज. चिरेल जी पातशाही
पातशाही काळी जी जी चिरलजी पातशाही काळी जी जी चिरलजी पातशाही काळी जी जी जी.
शहाजी राजांनी जिजाऊ मासाहेबांनी रयतेचं राज्य हिंदवी स्वराज्याचा संकल्प सोडला. त्या माऊलीला या स्वराज्यासाठी उत्तराधिकारी हवाय आणि म्हणून माझी जिजाऊ मासाहेब शिवनेरीच्या शिवाई देवीला नवस बोलते आणि नवस मागते हात जोडून जिजा राजमाता.
जिजा राजमाता जिजा राजमाता.
अहो आणि पराक्रमी रणधीर पुत्र दे प्रतिपालक जगता.
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी हे जी हे जी.
आणि हाक ऐकून प्रसन्न झाली शिवनेरी माता.
शिवनेरी माता शिवनेरी माता.
अहो आणि बाळ जन्मल जगन मंगल झाला शक करता.
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी हे जी हे जी.
एका माऊलीनं नवस मागावा आणि दुसऱ्या माऊलीनं तथास्तु म्हणावं तद्वत घडलेलं आहे. आणि जिजाऊ मासाहेबांच्या उदरामध्ये गर्भ वाढायला लागलेला आहे आणि त्या माऊलीला डोहाळं लागलं, मला घोड्यावर बसू द्या, मला तलवार चालवू द्या. जिजाऊना लागले डोहाळे,
हे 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 हा.
जिजाऊना लागले डोहाळे, असे आगळे पूर्वा सोहळे, होऊ द्या मला घोड्यावर स्वार, घेऊन हाती नंगी तलवार, करू द्या
दुष्टांचा संहार जी जी करू द्या दुष्टांचा संहार जी जी करू द्या दुष्टांचा संहार जी जी जी.
जी करू द्या करू द्या. दिसा मागून दिस सरत होते आणि या मावळ मातीमध्ये वेगळं स्वप्न भरत होते. काजळलेल्या पानाला उजाळा मिळत होता आणि महाराष्ट्राचा अंधाराचं पोट फाडून महाराष्ट्राचा स्वाभिमान बाहेर येत होता. एक दिवशी झाली पहाट, एक दिवशी झाली पहाट गाऊ लागले भाट, अंधाराचं पोट फाडून सूर्य उगवला आज. देश धर्माची राखण्यालाच जुलमी यवनांचा उतरण्या माज जी जी जी
उतरण्या माज जी जी, जुलमी यवनांचा उतरण्या माज जी जी, जुलमी यवनांचा उतरण्या माज जी जी जी.
आणि आकाशातून हसू लागले चंद्र सूर्य तारे, वाहू लागले पहाट वारे हो.
हा जिरे जिरे जी जी, जिर जिरे जिरे जी जी हे जी हे जी.
आणि किलबिल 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 करती वदती पाखरे, दिन कष्टाचे संपले सारे हो.
हा जिरे जिरे जी जी, जिर जिरे जिरे जी जी हे जी हे जी.
पुत्र जिजाऊना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला बांधवानो. आणि शिवनेरीवर पाळणा सजलेला आहे आणि सुवासिनी गाऊ लागल्या. आणि पहिल्या दिवशी झाली पहाट, उषा उगवली पूर्वीच्या वाट, गेला गोठून अंधार दाट, शिवशंकर जणू झाले प्रगट.
जो बाळा जो जो रे जो, शिवशंकर जणू झाले प्रगट, जो बाळा जो जो रे जो.
जो जिजाऊ राणी पुण्यशील माता, शहाजी राजा कणखर पिता, कोटी जन्मला भाग्य विधाता, चहूकड गेली मंगल वार्ता.
वार्ता जो बाळा जो जो रे जो, चहूकड गेली मंगल वार्ता, जो बाळा जो जो रे जो.
बोलती नारी कानात बुज, पाहून बाळाच्या मुखाच तेज, सूर्य तारायण लाजला आज, बाळ आणील रामाच
रामाच राज जो बाळा जो जो रे जो, बाळ आणील रामाच राज, जो बाळा जो जो रे जो.
ए यशोदेच्या पोटी धर्माकारणी, जसा जन्मला सारंग पाणी, तसाच बाळ अवतार गुणी, दृष्ट काढा ग सयानो
सयानो कोणी जो बाळा जो जो रे जो, दृष्ट काढा ग सयानो कोणी जो बाळा जो जो रे जो.
सतीचे अश्रू सुकून गेले, भाग्य संतांचे फळास आले, पुण्यवंतानी दीप उजळले, ऐका शिवाजी नाव.
ऐका शिवाजी नाव ठेवले, जो बाळा जो जो रे जो. ऐका शिवाजी नाव ठेवले, जो बाळा जो जो रे जो.
बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं आणि त्या क्षणापासून तो आपल्या जीवाशी खेळायला लागला. मातीचाच गोळा तो, त्याला घडवायचं काम जिजाऊ मासाहेब करू लागल्या. रामकृष्णाच्या गोष्टी माझी ती माऊली माझ्या बाळाला सांगायला लागली. रामायण महाभारताच्या गोष्टी ती माझी माऊली माझ्या बाळाला सांगायला लागली. आणि मग काय, या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पर्व निर्माण झालं आणि महाराष्ट्रामध्ये झाली सकाळ. अरे महाराष्ट्रामध्ये झाली सकाळ, कले कलेन वाढत बाळ. आणि जिजाऊच्या संस्काराचे फळ मिळू आणि वाहू लागले येऊनी वादळ, आणि वाहू लागले भगवे वादळ. हसले सह्याद्रीचे कातळ, गरजत उठला बारा मावळ. अहो स्वातंत्र्याचा सुटला परिमळ, वाहू लागल्या नद्या अवखळ. आणि गुज सांगते एकमेकांना कोयनानी कृष्णा,
कोयनानी कृष्णा, कोयनानी कृष्णा.
आणि शहाजी जिजाऊचा पुत्र भागविल स्वराज्य तृष्णा.
जी जी र जी र जी रामा जी जी र जी र जी हे जी हे जी.
संस्काराचा बाळ कडू घेऊन शिवबा राजा बाहेर पडला आणि बारा मावळातील लंगोटधारी मावळ्यांची गुजगोष्टी करायला लागला. लाचारीची तूप रोटी शोधण्यापेक्षा अस्मितेची कांदा भाकर शोधायला लागला. आणि या इटुकल्या पिटुकल्या मावळ्याने एकत्र करून शिवबा राजाने एल्गार केला. शिवबा राजाने एल्गार केला. रक्तात नाल्या समशेरी.
हा.